आणि यानंतर एक वेगळी बातमी आहे. आयुष्यामध्ये माणसाला एखादा तरी वेड असावं असं म्हणतात. पंडित घायगुडे यांनी सुद्धा आपलं असंच एक वेड जपलं आणि सत्यातही उतरवलं. पंडित घायगुडेंचं साहस पाहून आपले श्वास रोखले जातात.
हा जल्लोष आहे एका साधनेचा, हा जल्लोष आहे एका विश्वविक्रमाचा. पंडित घायगुडे यांनी एक स्वप्न पाहिलं, गिनीज बुकात नाव नोंदवण्याचं. त्याच स्वप्नाला साकारण्याचा प्रयत्न सुरू झाला मुंबईतल्या मुलुंडमध्ये. एका मागोमाग एक गाड्या पंडित घायगुडे यांच्या अंगावरून जात होत्या. आधीचा दहा गाड्यांचा विक्रम कधीच मोडला होता, पण पंडित यांचा मनसुबा अर्धशतकाचा होता. पण अर्धशतकानंही पंडित यांचा समाधान होईना. आता त्यांना शतक खुणावत होतं. शतकही पार झालं आणि पंडित यांनी प्रत्येकी दोनशे सत्तावन्न किलोच्या एकशे एकवीस गाड्या अंगावरून नेल्यानंतर एकशे बावीसावी गाडी तब्बल चारशे पन्नास किलो वजनाची नेली आणि एकच जल्लोष झाला.
जवळजवळ पाच सात ते पाच ते सहा वेळा आम्ही नऊचे केले, एक्केचाळीस गाड्यांचे केले, चौसष्ट गाड्यांची क्लिप केली आणि ह्याच्या आधी ह्याच बाईक पंचवीस वेळा पास करून आम्ही त्यांना video clip Guinness Book of World रेकॉर्डला पाठवलेले आणि त्यांनी येस म्हणून सांगितलेलं आहे.
पस्तीस वर्षांचे पंडित घायगुडे मूळचे सांगली जिल्ह्यातल्या जतचे आहेत. दोन हजार साली ते मुंबईत आले, बकरी मंडीमध्ये कामाला लागले. दोन हजार चार पासून ते ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेत शिपाई म्हणून काम करतायत. पण दोन हजार पाच पासून ते जुदो कराटे सारख्या युद्धकलांमध्ये पारंगत आहेत.
सांगलीतनं यायचं आणि मुंबईत रेकॉर्ड करू पाहायचं हे काही सोपी गोष्ट नाही. त्याच्यासाठी खूप साधना लागते आणि ही साधना पंडित धायगुडे यांनी केली. त्यांचा जो रेकॉर्ड झाला त्या रेकॉर्डसाठी खरं तर त्यांचं मनापासून अभिनंदन, कारण महाराष्ट्रातल्या मातीतल्या या पंडितनी ज्या पद्धतीने रेकॉर्ड केला हे आव्हान असतं आणि त्याच्यासाठी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचं प्रमाणपत्र त्यांना मिळणार यासारखी आनंदाची दुसरी गोष्ट नाही.
ज्यांच्यामुळे पंडित घायगुडे यांना सर्वाधिक बळ मिळालं त्या आई-बाबांचा ऊर मात्र आज अभिमानानं भरून आला.
त्यांनी म्हणजे खूप कष्ट घेतले ह्याच्यासाठी. दोन टाइम म्हणजे दोन टाइम प्रॅक्टिस करून आम्हाला माहित पण नव्हतं की पहाटे कधी उठायचे आणि प्रॅक्टिस करायचे. काळजात असं धडधड करत होतं, काय हो- होईल आणि काय नाही, भीती खूप वाटत होती.
नवा रेकॉर्ड केलाय लेकान आज, काय प्रतिक्रिया आहे?
काय हाय बरं आहे,
कसं वाटतं?
चांगलं वाटतं.
या आधीचा विक्रम केवळ दहा गाड्या अंगावरून नेण्याचा होता. महाराष्ट्राची माती किती कसदार आहे हे सांगण्यासाठी पंडित घायगुडे यांचा विक्रम पुरेसा आहे. अशा अनेक विक्रमवीरांना आज गरज आहे ती प्रोत्साहनाची. अक्षय कुडकेलवार, ABP MAJHA, Mumbai.